आपण सगळेजण कांद्याच्या सालीचा कचरा म्हणून फेकून देतो. आपणास त्याचे काही फायदे माहीत नाहीत. कांद्याच्या सालीमध्ये पुष्कळ पोषक तत्व आढळतात. हे आपल्या आरोग्यासाठी तसेच सौंदर्य सौंदर्य वाढवण्यासाठी प्रभावी. त्याचबरोबर आणखीन काही फायदे आहेत ते पाहूयात. कांद्याच्या सालीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E आणि बरेच अँटीऑक्सिडंट असलेले कांद्याची साले अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्माने परिपूर्ण आहेत. कांद्याच्या सालामध्ये क्वेरसेटिनचे प्रमाण जास्त असते, जे रक्तदाब कमी करण्यास आणि रक्तवाहिन्यांचे कार्य सुरळीत करण्यास उपयुक्त आहे, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते. एका अभ्यासानुसार कांद्याच्या सालीमध्ये मुबलक प्रमाणात फायबर आढळते. तसेच त्यात असलेले फ्लेवोनॉइड्स, क्वेरसेटिन आणि फिनोलिक हे घटक आपल्या शरीराचे सूज आणि कर्करोगाच्या समस्येपासून संरक्षण करण्यास खूप प्रभावी आहे. जर आपल्याला घशाच्या काही समस्या असतील तर त्यासाठी कांद्याचे साली पाण्यात उकळून किंवा चहामध्ये उकळून ते सेवन केले तर घशात दुखणे आणि इतर समस्येपासून आराम मिळण्यास फायदा होतो. जर आपणास त्वचेवर ॲलर्जी समस्या का असेल तर कांद्याचे साले आपल्यासाठी गुणकारी ठरू शकतात. यासाठी त्वचा कांद्याचे साल रात्री पाण्यात भिजवा, सकाळी त्याच पाण्याने आपली त्वचा स्वच्छ करा. काही दिवस असे केल्याने फायदा दिसून येईल. ज्यांना केसांची वाढ योग्य होत नाही त्यांच्यासाठी कांद्याची साले खूप उपयुक्त ठरू शकते. यासाठी कांद्याचे साल आणि चहा पावडर पाण्यात उकळून उकळा. कोमट झाल्यावर या पाण्याने केस धुवा. काही काळ काळासाठी उपाय सतत केल्याने केस लांब, गडद आणि दाट होण्याबरोबर केसामध्ये कोंड्याची समस्या दूर होण्यास मदत होईल. जर तुम्हाला दररोज झोपायच्या आधी कांद्याच्या सालीचे पाणी सेवन केले तर पाय दुखणे आणि स्नायूमध्ये वेदना कमी होण्यास मदत होईल. यासाठी आपल्याला कमी तापमानात कांद्याची साली किमान पंधरा ते वीस मिनिटे उकळून घ्यायची आहे. दररोज रात्री एक कप हे पाणी पिल्याने स्नायूमध्ये वेदना कमी होण्यास मदत होईल. कांद्याच्या सा सालांपासून नितळ आणि चमकदार त्वचा देखील मिळू शकते. यासाठी आपणास कांद्याचे साले हळदीमध्ये मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. असे केल्याने चेहऱ्यावरचे डाग दूर होण्यास मदत होईल आणि त्याबरोबर त्वचा चमकदार होण्यास मदत होते.
अनेकदा शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये क्रॅम्प येतो, याने आपणास बऱ्याच अडचणींचा सामा सामना करावा लागतो. अशात कांद्याचे साल दहा ते पंधरा मिनिटे भिजवून ठेवा. रात्री झोपण्याआधी हे पाणी प्या. असे असे याने केल्याने मसल्स क्रॅम्पची समस्या दूर होण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण कांदे साल कचरा म्हणून फेकून न देता या कांदा सालीचा आपल्या आरोग्यासाठी उपयोग करून घ्या.